हॅलो.
हॅलो हॅलो, श्री स्वामी समर्थ.
हां, बोला. श्री स्वामी समर्थ ताई.
मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई.
हां, मी कल्याणवरून बोलते.
अरे वाह! <chuckles> बोला.
हां हां हो, तुम्ही पण कल्याणच्याच आहात ना?
हो ताई, हो.
हो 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 मी कोळशेवाडीमधून बोलते.
हां, हां, हां.
माझा अनुभव असा आहे स्वामींचा की कोरोनाच्या पहिल्या लाटेतला आहे.
हां. अरे बापरे!
जेव्हा कोरोना जेव्हा हां कोरोना जेव्हा प्रथम आला होता आपल्या कल्याणमध्ये, तेव्हा माझ्या मिस्टरांना कोरोना झाला होता.
हां. हां, हां. हां, हां.
म्हणजे अठरा जून अठरा जून ही तारीख होती आणि सगळेच आले होते आणि थोडासा ताप त्यांना जाणवत होता.
बरं, हां. अच्छा, अच्छा. हं. अच्छा, हं.
आणि मी म्हटलं की असंच असेल कदाचित नॉर्मल वगैरे, असा ताप असू शकतो. तर त्याच्यानंतर दोन तीन दिवस त्यांनी गोळ्या घेतल्या, ताप चढायचा उतरायचा, चढायचा उतरायचा.
हो, हो, हो. हां, हां. हां, हां.
नंतर मग डॉक्टरांनी त्यांना कोरोनाची टेस्ट करायला सांगितली आणि कोरोनाची टेस्ट पॉझिटिव्ह आली.
ओह!
मग आम्ही सगळेच घाबरलो आणि म्हटलं मग आता काय करावं.
बाई गं! हं, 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 हं.
स्वामींचा धावा चालूच होता, म्हणजे माझी सेवा चालूच होती तेव्हा पण, तारक मंत्र, तारक मंत्राचं तीर्थ करणं वगैरे.
हां, हां, हां. हं, हं, हं.
आणि त्यानंतर मग आम्हाला क्वारंटाईन करण्यात आलं. मग आपलं टाटा आमंत्रण आहे ना भिवंडीचं, हां, तिकडे आम्ही शिफ्ट झालो.
माहिती आहे. हो, हो. कोनगाव.
हो, कोण गावाच्या इथे, तिथे आम्ही शिफ्ट झालो.
हं, हं.
तर माझे मिस्टर पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह असल्या कारणाने त्यांना नवव्या मजल्यावर, आणि आम्ही तिघी जणी होतो, म्हणजे माझ्या सासूबाई, मी आणि माझी मुलगी, आम्ही तिघंही.
अरे, अरे, अरे! मुलगी केवढी आहे तुमची आणि?
तेव्हा ती मला वाटतं दहा वर्षाची होती.
आई गं!
हां, आणि आम्ही तिघी जणी दुसऱ्या रूममध्ये होतो, म्हणजे आम्ही पंचवीसाव्या फ्लोअरला होतो आणि ते नवव्या फ्लोअरला होते.
हां, हां.
तर सारखं म्हणजे त्यांना तापच यायचा, उतरायचाच नाही, चढायचा उतरायचा.
अरे, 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 अरे! हां.
आणि जेव्हा आम्ही टाटा आमंत्रणाला जाणार होतो तेवढ्यात काय माहिती मला दे स्वामींनी काय सुबुद्धी दिली.
हं.
मी जेवढं स्वामींचं होतं, म्हणजे स्वामींचा फोटो, स्वामींचा सा स्वामी चरित्रामृत, दुर्गा सप्तशती, माळजप, हे सगळं सोबत बॅगेत भरलं आणि मग आम्ही गेलो.
हां. हं. हां. ओह! हां.
आणि दिवस रात्र मी सतत स्वामींचा धावा करत होते, सतत स्वामींचा धावा करत होते. रात्र रात्रभर जेव्हा जेव्हा मला जाग यायची त्या त्यावेळेस हातात माझ्या माळ असायची.
बरोबर आहे. हं, हं, हं.
स्वामींना मी सगळं सोपवलेलं होतं की स्वामी आता तुम्हीच मला काय जे काय आहे ते सावरून घ्या.
हां, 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 हां.
आणि त्यानंतर मात्र मग दोन तीन दिवस झाले त्यांचा तापच उतरेना, तापच उतरेना.
अरे!
त्यानंतर त्यांची ऑक्सिजन लेवल सुद्धा खाली जायला लागली थोडी थोडी. मग आम्हाला फार मिस्टरांची हो, मग मला आणखीन टेन्शन यायला लागलं.
कोणाची मिस्टर? अरे!
म्हटलं काय करू स्वामी आता.
बरोबर आहे.
आणि तिथे कसं तेव्हा मदतीला पण कुणी येत नव्हतं पटकन, पहिली लाट असल्या कारणाने.
बरोबर. हां, हां.
त्यामुळे नातेवाईक दूर, सगळेच दूर होते आमच्यापासून.
हो, हो, हो.
मग शेवटी गुरुवार होता सकाळी, म्हणजे पंधरा दिवस असेच गेले.
हां, हां. अरे!
गुरुवारी बुधवारी आम्ही ॲडमिट झालो, म्हणजे गुरुवारी त्यांना ताप आला, बुधवारी ॲडमिट झालो आणि जवळपास पंधरा दिवस सतत हेच वर खाली वर खाली चालू होतं असं.
हं, हं.
आणि मग नंतर काय करावं काही सुचेना.
ओह!
शेवटी स्वामींना एक दिवस सांगून टाकलं की आता जे काय आहे ते तुमच्यावर, आता याच्या पुढे मी तुमच्यावर सोपवले, तुम्हाला काय करायचंय माझ्या बाबतीत, जर माझी सेवा खरी असेल तर नक्कीच मला तुम्ही त्याची प्रचिती द्याल.
हं. बरोबर.
आणि तुम्हाला खोटं नाही सांगते, संध्याकाळी साडेसहा वाजता त्यांनी मला फोन केला.
बरोबर.
आम्ही दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणी होतो, म्हणजे खाली आणि वर. मी पंचवीसाव्या मजल्यावर आणि ते नवव्या मजल्यावर.
हो, हो, हो.
आणि त्या दिवशी संध्याकाळी बरोबर गुरुवार होता आणि त्या गुरुवारच्या संध्याकाळी साडेसहाच्या आरतीला त्यांनी मला फोन करून सांगितलं की माझा आता ताप उतरला आणि आज मला चक्क खावंसं वाटतंय.
बाई गं! हां. आई गं!
पंधरा दिवस त्यांना जेवण जात नव्हतं.
बापरे!
खूप छान स्वामींनी मला प्रचिती दिली.
खरंच, खरंच.
काय सांगू तुम्हाला, खरंच स्वामींची प्रचिती इतकी खरंच म्हणजे
ताई खरंच तुम्ही एवढ्या भाग्यवान ना, कारण ताई तुम्हाला सांगते त्या कोव्हिडच्या वेळेला आम्हाला शिक्षक लोकांना अ, हे पेशंट शोधायची ड्युटी होती.
हम्म हम्म हो ना, बरोबर.
वाहनवाले कोणी घेत नव्हते गाडीमध्ये.
हो हो, पण यामध्ये पण
आणि त्यात मॅडम आम्ही स्टेशनपर्यंत चालत जायचो. म्हणजे मी बिर्ला कॉलेजकडनं.
हो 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 हो
आणि दुसरं सांगते मॅडम म्हणजे ताई त्या टाटा आमंत्रणमध्ये गेलेला पेशंट रिटर्न येत नाही असंच म्हणायचे सगळे.
हो बापरे. हो अहो, सतत सतत ॲम्ब्युलन्सचे आवाज, दिवस रात्र ॲम्ब्युलन्स.
हां. हो कंटिन्यू म्हणजे हो, हो.
आणि मरण असं समोर बघितलं होतं आम्ही. असे पेशंट यायचे, असे जायचे. आम्ही खाली जायचो ना औषधं घ्यायला, अक्षरशः कुणाची ऑक्सिजन लेवल खाली गेल्याचे, काही जणांना धाप वगैरे लागायचे, असे असे प्रकार होते.
हां. हो, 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 हो.
पण स्वामींनी त्यावेळेस तारलं मला, खरंच खूप तारलं स्वामींनी.
काहीतरी तुमचं म्हणजे इतकी सेवा पोचलेली आहे ना ताई तुमची स्वामींपर्यंत, नाहीतर तिथून
एक एक मिनिट थांब बाळा, मी फोनवर आहे. हां हां
हां, मी शेअर करते हां ताई. श्री स्वामी समर्थ.
हो, आणखीन एक अनुभव, आणखीन एक अनुभव आहे माझा.
बरं, बरं सांगा.
आता झालं आता की मागच्याच आता का मार्चमध्ये मला डॉक्टरांनी, म्हणजे माझे पिरियड्स ना थांबले होते पाच सहा महिने, आणि त्यामध्ये मी सोनोग्राफी केली तर माझ्या पोटात गाठ दाखवली.
हां. अच्छा, अच्छा. अरे!
हं, हं, गाठ दाखवली. आणि मग मी काय करू काय करू, मी परत स्वामींचा धावा केला, खूप धावा केला.
हं. हां.
आणि मग मी केंद्रात जायचे इथे केंद्रात, मग त्यांनी मला उदी दिली, त्या काकांनी उदी दिली, पाणी दिली.
हां. अ, कोळशेवाडीतल्याच मठात का?
कोळशेवाडी, बरोबर बरोबर, कोळशेवाडी तेवढ्यात काकांनी, गावडे काकांनी मला उदी दिली, म्हणजे काही टेन्शन घेऊ नको.
हां, हां. हां. हां.
आणि ज्या वेळेस मी ऑपरेशनला गेले तेव्हा माझ्याच जी चादर होती ना माझ्या अंगावर टाकले, त्याच्यावर मला स्वामींची पाण्या म्हणजे पाण्यासारखी अशी प्रतिकृती दिसली.
हां.
तेव्हाच मी ठरवलं की स्वामी माझ्या सोबत आहे, आता जे होईल ते स्वामी होतील.
बापरे! हां. अगदी, अगदी खरं आहे.
खूप छान छान अनुभव आहेत खरंच स्वामींचे.
किती छान ताई, किती सुंदर अनुभव.
हो हो मॅडम, तुम्ही हां तुम्ही कुठल्या आहेत?
मी शेअर करते.
कल्याण वेस्टच्या का?
हो ताई, मी बिर्ला कॉलेजजवळ राहते.
ओके ओके ओके, मी पण इकडचीच आहे वेस्टची.
हां.
ठीक आहे, श्री स्वामी समर्थ.
हां. अच्छा तुम्ही वेस्ट की ईस्ट?
ईस्ट ईस्ट म्हणजे माझं माहेर वेस्ट आहे, पण मी आहे सासर ईस्टला.
हां. अच्छा, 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 अच्छा.
मी पण शिक्षिकाच आहे तुमच्याप्रमाणे.
काय म्हणता, कल्याण मध्येच?
हो हो हो, कल्याणमध्येच कल्याणमध्येच आहे.
वा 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 वा, छान छान ताई, मी शेअर करते.
हो चालेल.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
नक्की नक्की. श्री स्वामी समर्थ.
तुम्ही आपल्या ग्रुपवर आहात ना?
हो, आता मी जॉईन झाले नुकतंच. माझी खूप दिवसापासून इच्छा होती, म्हणजे ॲक्च्युली मला आहे ना अनुभव सांगायचे होते, पण ते भीतीपोटी मी सांगितले नाही.
हा, मेसेज. अच्छा. हा.
पण जेव्हापासून तुमचं चॅनल बघायला लागले ना तेव्हा मात्र मला वाटलं की नाही शेअर करावा आपला <laughs> अनुभव.
<laughs> केलंच पाहिजे ताई. मी तर माझे किती पूर्वी शेअर केलेले आहेत.
नक्की.
आता सध्या जरा थोडस वेळ मिळत नाही, पण ते करायचे आहेत एक दिवशी.
हो हो हो, नक्की नक्की.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
चालेल. श्री स्वामी समर्थ.